पत्रकारांची सर्वात मोठी संघटना व्हॉईस ऑफ मीडिया या संघटनेच्या पालम तालुका अध्यक्षपदी भास्कर लांडे यांची निवड झाली असून कार्याध्यक्ष म्हणून मारुती नाईकवाडी यांची बिनविरोधी निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व कार्यकारिणींची निवड करून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पालम शहरामध्ये संघटनेची बैठक घेण्यात आली होती. यावेळी कार्याध्यक्ष कैलास चव्हाण, शहर उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, साप्ताहिकाचे कार्याध्यक्ष अरुण रणखांबे, उपाध्यक्ष संग्राम खेडेकर, पालम सिटीजनचे संपादक गौसोद्दीन शेख हे उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या सरचिटणीसपदी शिवाजी शिंदे, उपाध्यक्ष चांद तांबोळी, कोषाध्यक्ष अवधूत जाधव, कार्यवाहक धोंडीराम कळंबे, तर प्रवक्ते म्हणून अंबादास ठाकूर, संघटक भगवान करंजे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून बाळासाहेब फुलपगार, तर मार्गदर्शक म्हणून माधवराव गायकवाड, मोतीराम शिंदे, लक्ष्मण दुधाटे, वैजनाथ हत्ती यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सदस्यपदी गुणवंत सराफ, गोविंद सेलेवाड, रखमाजी जिनगिरे, सिद्धार्थ पोले, संभाजी भुजबळ, ओंकार बिहिरवाड, माधव हणवते, बळीराम येवले, कल्याण सिरस्कार, शेषराव सोपणे, संभाजी शिराळे, प्रल्हाद पांचाळ, गजानन जाधव, अंकुश वाघमारे यांची निवड करण्यात आली. प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, D L P news, Palam.